जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणखीन एका घटकाची निवड यादी लागलेली आहे आणि इथे आपण सर्व कास्टचा कट ऑफ बघूया. तर बघा, एस सी बी सीचा सर्वप्रथम बघूया. अनाथ कट ऑफ गेलेला आहे अठ्ठ्याण्णव मार्कवर. Ex serviceman S C B सीमध्ये एकशे अकरा mark, S C B C female एकशे तेरा मार्क आणि एस सी बी सी सर्वसाधारण एकशे छत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढे ई डब्ल्यू एसमध्ये ई डब्ल्यू एस महिला फक्त एक्क्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे सहा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, ओ बी सी पोलीस पाल्य शहाऐंशी mark, O B C ex serviceman चौऱ्याण्णव मार्क, ओ बी सीमध्ये आपण जर बघायला गेलो तर भूकंपग्रस्त एकशे चौदा मार्क आणि महिलांचा एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. खेळाडू एकशे पंधरा मार्कवर आणि सर्वसाधारण ओ बी सी एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे, एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एन टी डी फिमेल पंच्याहत्तर मार्कवर गेलेला आहे. एन टी डी सर्वसाधारण एकशे सव्वीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर एन टी बी महिला पंच्याऐंशी मार्कवर आणि एन टी बी सर्वसाधारण एकशे वीस मार्कवर. त्यानंतर आहे डी टी ए महिला एकशे नऊ मार्कवर, डी टी ए सर्वसाधारण एकशे एकोणतीस मार्कवर. त्यानंतर एस टी महिला एकशे सात मार्कवर, एस टी होमगार्ड एकशे दहा मार्कवर, एस टी सर्वसाधारण एकशे तेरा मार्कवर. त्यानंतर एस सी एक्स सर्व्हिसमॅन ऐंशी मार्कवर, एस सी महिला एकशे सहा मार्कवर, एस सी प्रकल्पग्रस्त एकशे सहा मार्कवर आणि एस सी हो खेळाडू एकशे आठ मार्कवर. त्यानंतर एस सी मध्ये सर्वसाधारण एकशे बावीस मार्कवर, एकशे एकवीस मार्कवर. तर बघा, हा संपूर्ण जो मेरिट आहे हा कोल्हापूर पोलीस शिपाई या पदासाठी आहे. एकशे चौपन्न जागा इथे होत्या आणि कट ऑफ हा तशा मारण्या मानाने खूप हायसुद्धा गेलेला नाही आणि खूप लोसुद्धा गेलेला नाही, पण महिलांचा खूप लो गेलेला आहे, अपेक्षेपेक्षासुद्धाही कमी गेलेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत हार मानू नका. लेखी ज्यांचं स्ट्रॉंग आहे त्यांनी तर मुळातच हार मानू नका. धन्यवाद.